तर मित्रांनो, जालना लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार रावसाहेब दानवे आणि शिवसेना नेते अर्जुन खोतकर यांचे मनोमिलन झालेले. तर या मनोमिलनानंतर दानवे आणि खोतकरांच्या भेटीगाठी वाढल्यात. तर आज पुन्हा दानवे खोतकरांच्या भेटीसाठी दर्शना या निवासस्थानी दाखल झाले होते. त्यामुळेच मग अशात रावसाहेब दानवे यांना अर्जुन खोतकर हे का हवेत आणि लोकसभेच्या अनुषंगाने दानवेंना खोतकर किती महत्त्वाचे आहेत, तर याबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओत आपण पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. खरं तर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत अर्जुन खोतकर यांनी रावसाहेब दानवे यांच्या विरोधात शड्डू ठोकला होता. तर त्यावेळी पाहिलं तर खोतकर यांचे मन वळवताना पदाधिकाऱ्यांना कसरत करावी लागली होती. त्यात वरिष्ठ नेते मंडळींनी मध्यस्थी केल्यानंतर खोतकर यांनी माघार घेत निवडणुकीच्या प्रचारात उडी घेतली होती. तर यंदाच्या निवडणुकीत पाहिलं तर अशीच परिस्थिती निर्माण झाली होती. खरं तर भाजपकडून शिवसेनेतील पदाधिकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना योग्य तो मानसन्मान हा मिळत नसल्याने खोतकरांनी नाराजी ही व्यक्त केली होती. त्यामुळेच दानवेंचा उमेदवारी अर्ज भरणे असो किंवा प्रचाराचा नारळ फोडण्याच्या कार्यक्रमात खोतकर अनुपस्थित होते. पण अखेर शुक्रवारी दानवे यांनी खोतकर यांच्या दर्शना या निवासस्थानी जाऊन त्यांची गळाभेट घेतली आणि हा अबोला दूर केलेला आहे. तर मग जालन्यात कुणाची ताकद किती आपण याबद्दल बोललो तर जालन्यात भाजपचे तीन आमदार आहेत, ज्यात बदनापूरचे नारायण कुचे, भोकरदनचे संतोष दानवे आणि फुलब्रिजचे हरिभाऊ बागडे, तर शिवसेनेचे सिल्लोडचे अब्दुल सत्तार आणि पैठणचे संदीपान भुमरे असे दोन आमदार आहेत आणि जालन्याचे काँग्रेसचे कैलास गोरंट्याल असे एक आमदार आहेत. तर असं पाहायला गेलं तर महायुतीच्या पाच आमदारांचा दानवेंना पाठिंबा आहे. पण शिवसेनेला जर भाजपकडून योग्य सन्मान मिळाला नाही तर दानवेंना शिवसेनेच्या दोन आमदारांचा पाठिंबा गमवावा लागेल. त्यामुळे दानवेंसाठी खोतकर महत्त्वाचे आहेत. तर दानवेंना तीन आमदारांच्या बळावर लोकसभेत एकतर्फी विजय मिळवता येणार नाही, त्यात वंचितचा उमेदवारसुद्धा खेळ बिघडवू शकतो. त्यामुळेच दानवेंना शिवसेनेच्या दोन आमदारांची गरज भासणारे, तर आमदारांचा पाठिंबा हा मिळवण्यासाठीच दानवेंना खोतकर यांच्याशी जुळवून घेणं हे महत्त्वाचे आहे आणि त्यामुळेच तसं त्यांनी जुळवून घेतलेलं देखील आहे. तर जालन्यातून पाहिलं तर चार वेळा विद्यमान खासदार राहिलेल्या रावसाहेब दानवे यांनी पुन्हा एकदा भाजपने लोकसभेच्या मैदानात उतरवलेले. त्यावेळी दानवेंविरुद्ध काँग्रेसचे कल्याण काळे आणि वंचितचे प्रभाकर बाकले निवडणुकीच्या रिंगणात आहे. त्यात पंतप्रधान मोदींच्या कार्यकाळातील दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या दोन लोकसभा निवडणुका पाहिल्या असता दानवे या निवडणुकीत एकतर्फी विजय हा मिळवला होता. मात्र दोन हजार नऊच्या लोकसभेबद्दल बोलायचं झालंच तर या निवडणुकीत सध्याचे काँग्रेसचे उमेदवार कल्याण काळे यांनी दानवेंना काटेकी टक्कर ही दिली होती. दानवेंना या निवडणुकीत तीन लाख पन्नास हजार सातशे दहा मते ही पडली होती, तर काळेंना तीन लाख बेचाळीस हजार दोनशे अठ्ठावीस मते ही पडली होती. एकूणच आठ हजार मतांनी दानवे विजयी ठरले होते. तर मग ही लढत पाहताच काँग्रेसने कल्याण काळेंना उमेदवारी दिल्याची चर्चा आहे. अशा दरम्यान आता जालन्याची लोकसभा रावसाहेब दानवे हे जिंकतात की काँग्रेसचे कल्याण काळे हे बाजी मारतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशात तुम्हाला काय वाटते, इथे कोण बाजी मारेल? कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. आणि मित्रांनो, याशिवाय सध्या पाहिलं तर मोदींनी ठाकरेंचं कौतुक एका मुलाखतीत हे केलं होतं. तर हे कौतुक करण्यामागील नेमकी कारणं कोणती हे जर पाहायचं असेल तर आमचा हा व्हिडिओ नक्कीच पहा.